नमस्कार, मी Dr.Yogesh Shinde. आजची गोष्ट सांगतोय. आठ वेळेस अबॉर्शन झालंय. प्रेग्नेन्सी राहायला अडचण नव्हती त्यांना, प्रेग्नेन्सी राहायला अडचण नव्हती. आठ वेळेस प्रेग्नेन्सी राहिली आहे. लग्नाला बारा वर्ष झाले. काय दुःख असेल ते फक्त त्यांनाच माहीत असेल. आठ वेळेस प्रेग्नेन्सी राहिली आणि दीड दीड महिन्यामध्ये ते गर्भ खराब झालेत. हृदयाचे ठोकेच नाही आले. चार वेळेस तर असं झालं की हृदयाचे ठोके आले तरी पण गर्भ तीन महिन्याच्या पुढे नाही गेलाय. काय करावं? निराशा ह्याच्यापेक्षा जास्त जगामध्ये कदाचित काहीच नसेल. थकले होते. पंधरा बारा पंधरा. आता ह्या गोष्टीसाठी आपण वर्ष मोजावेत का? पाच वर्ष त्या गोष्टी घडू द्या किंवा बारा पंधरा वर्षात घडू द्या, दुःख तेच आहे. किंबहुना हे दुःख वाढत जातं. ह्या गोष्टीसाठी काय करावं लागतं हे माहीतच नव्हतं. ह्या गोष्टीसाठी लागत होतं फक्त तपासण्या. त्या तपासण्या केल्याच नव्हत्या. ज्या तपासण्याची गरज नव्हती त्याच्यामध्ये किमान पन्नास हजार रुपये टाकले होते फक्त तपासण्यामध्ये. फायदा काय झाला? काहीच नाही. ज्या महत्वाच्या तपासण्या होत्या त्या तपासण्या केल्या, ट्रीटमेंट केली आणि बाळ हातात भेटलं. आज त्या बाळाचा जन्म झाला आहे. खरंच त्यांच्यापेक्षा जास्त आनंद त्यांच्या नातेवाईकाला झाला असेल, मला झाला असेल. आणि त्यांचा आनंद तर कुठेच मावेना एवढा झालाय, त्याची तुलनाच नाहीये. आठ वेळेस अबॉर्शन होणं ह्याला काय म्हणतात? कशासाठी थांबलात? नका थांबू. योग्य त्या तपासण्या करा, ट्रीटमेंट घ्या. बाळ होऊ शकतं, वेळ गेलेली नाहीये. प्रेग्नन्सी राहण्यासाठी अद्यापही आणि आत्ता पण नवीन नवीन टेस्ट आलेले आहेत, नवीन नवीन उपचार आलेले आहेत, त्याचा अवलंब करा आणि आत्ता पण योग्य त्या डॉक्टरकडे मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच ट्रीटमेंट करा. प्रेग्नन्सी दूर नाहीये, सक्सेस यश दूर नाहीये. बाळ भेटणार आहे आणि भेटलंच पाहिजे, अशीच ट्रीटमेंट करा. धन्यवाद.